केंद्र पुरस्कृत उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रमाअंतर्गत माननीय जिल्हाधिकारी सिंधुदुर्ग माननीय किशोरजी तावडे साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय मकरंद देशमुख साहेब, माध्यमिक शिक्षणाधिकारी कविता शिंपी मॅडम, प्राथमिक शिक्षणाधिकारी गणपती कमलकर, प्राचार्य डाएट सिंधुदुर्ग, शिक्षणाधिकारी योजना माननीय प्रदीप कुमार कुडाळकर साहेब यांची प्रेरणा व मार्गदर्शनातून शिवाजी इंग्लिश स्कूल पंडुर्किटा या प्रशालेतील इयत्ता आठवीचे विद्यार्थी आज तुमच्यासमोर आहार या विषयावर पथनाट्य सादर करीत आहे. या एकविसाव्या शतकात आहार या विषयावर पथनाट्य सादर करण्यासाठी भाग पाडले गेलेले अंश आपण, आम्ही, तुम्ही, आपण सर्वजण आहोत. तर चला नाटकास सुरुवात करूया.
बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा.
वडापाव घ्या, वडापाव.
मम्मी, मला वडापाव हवाय.
नाही म्हणजे नाही.
मला वडापाव हवाय, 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 हवाय.
मी तुला घरीच सांगितलंय वडापाव वगैरे खायचा नाही. थांब, आरडाओरडा करू नको. ओ काका, द्या तिला एक वडापाव.
बाळा समोसा खा.
मला समोसा सुद्धा हवाय. समोसा, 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 समोसा.
हा थांब, द्या तिला एक समोसा.
बाळा भजी खा.
अरे स्वतःचा धंदा करायला आलायस काय? अ, कसली माणसं भेटतात. चल ग. या असल्या नादी ना असल्या लोकांच्या नादी लागायचं नसतं, कळलं ना? अरे हे काय झालं तुझ्या मुलीला? अरे ए, उठ. अरे कोणीतरी पाणी आणा. अरे ए, उठ ना. अरे तुझ्यामुळे झालंय सगळं वस्ताड्या, तूच केलंय सगळं.
मम्मी, माझ्या पोटात दुखतंय.
अरे बघ रे, माझ्या मुलीची काय हालत केलीस रे, तुझ्यामुळे झालंय ते. खोटारड्या.
पाहिलात ना, रेल्वे रेल्वे स्थानकावर एक वडापाव विक्रेता बिचारा वडापाव विकत होता.
मारा याला.
एका बाईने त्याच्याकडनं वडापाव विकत घेतला. त्या बिचाऱ्याने तिला वडापाव दिला. त्याच्यात काहीतरी झालं असणार किंवा काहीतरी झालं असणार म्हणून ती त्या बिचारीला चक्कर येऊन ती बेशुद्ध पडली. तर हे त्या बाईला समजायला पाहिजे की वडापाव घ्यायचाच कशाला.
बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा.
Hey brother, give me a fries. How many rupees? Take this. Thank you. शी, हे किती घाण आहे.
ए, काय करतेस या?
मम्मी बनवतात तेच चांगलं असतं. किती घाण आहे. टिंग टॉंग.
अगं कुठे गेलेलीस तू?
मम्मी, मी फ्राईज खायला गेलेली.
प्राय घरातली चपाती भाजी खा.
अरे मम्मी, तो फ्राईज वाला इतका बेकार बनवतो ना, तूच बेस्ट जेवण बनवते. You are the best mom.
रुखी सुखी रोटी तेरे हाथों से खा के आया मजा बड़ा, ठंडा ठंडा पानी तेरे आंगन का
पी के छाया नशा बडा.
पाहिलात ना, एक मुलगी फ्राईज सेंटरवर गेली आणि तिकडे फ्राईज मागितले. त्याने तिला फ्राईज दिले, ते तिला आवडले नाही आणि घरी येऊन ती आईला बोलायला लागली, आई मला तुझ्या हातचं जेवण फार आवडतं. हे बघा, आपण कितीही फास्ट फूड खाल्लं खाल्लं ना तरी आपण आपल्या घरच्या जेवणावरच येतो. तर हे या जगातील प्रत्येक व्यक्तीला समजायला हवे. बघा बघा बघा.
नाटक बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा.
माल पिएंगे हम तो, माल पिएंगे, माल पिएंगे. हे घर झालं, चल घर वाढू. हे कोण आहे का घरात? कोण आहे का घरात? कोण आहे ना? पाणी पाणी कोण आहे?
बघितला, एक मित्र आपल्या बेवड्या मित्रासोबत बाहेर दारू प्यायला गेलेला. त्याची बायको बिचारी रात्रभर वाट बघते, माझा नवरा येणार कधी, माझा नवरा येणार कधी. कंटाळून कंटाळून शेजारच्या घरात जाऊन झोपते. सकाळी तिच्या मनाला वाटलं माझा नवरा घरी आला असेल, म्हणून ती बिचारी प्रेमाचा चहा घेऊन नवऱ्याजवळ येतच असते. तोपर्यंत
अहो उठा, सकाळ झाली. अहो उठा. अहो काय झालंय तुम्हाला? अहो बघा माझ्याकडे. अहो काय झालं तुम्हाला? अहो उठा ना. अरे कोणीतरी या रे बघा.
हे
अरे काय झालं रे?
पडलेत बघा.
काय आलं, काय आलं? हे माझ्या मित्राला काय आलं?
अरे कोणत्या डॉक्टरला कॉल लावा.
लवकर उठ.
Hello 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 doctor, माझा मित्र इकडे बेशुद्ध पडलाय, काय झालं काय कळत नाही, लवकर या.
hello हा अरे हो बोलली, अरे हो.
मॅडम विसरू नका, विसरू नका, नक्की या ना.
बघा ना.
जास्त पितो काय?
हो ना, खूपच.
म्हणूनच हिची ही अवस्था अवस्था झाली आहे. काल रात्री किती वाजता
तू कुठे आहे? तू कुठे आहे?
जास्त पितोस तू?
अरे वस्ताडे, तुला सांगितलं होतं ना जास्त दारू पिऊ नका, तरी सुद्धा तुला प्यायचीच असते.
कोणी सांगितलं तुला माझ्यावर यायला?
अरे तूच घेऊन गेलेलास ना काल.
हा, मी काय तो झालेला माझ्यासोबत?
बघितला, एक मित्र आपल्या मित्रासोबत दारू प्यायला गेला आणि त्याची सवय त्याच्या दुसऱ्या मित्राला लागली. यावरून हे दिसतं की जो मित्र वाईट संगतीचा असतो त्याच्यासोबत मैत्री करू नये.
बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा.
मुलांनो, तंबाखू खायचा नाही, पालेभाज्या खायच्या, वाईट संगतीला लागायचं नाही.
हे काय आहे? काय आहे? तू खातोयस तो? शाळेत पण मुलांना हेच शिकवतोस आणि स्वतः खातोयस तो? खोटारडा, मूर्ख.
स्वतःच खात असतो आणि दुसऱ्यांना सांगतो.
नाही तर काय, बघा ना काय त्याची मज्जाच चालली आहे.
बोलो जुबा केसरी.
बघितलं? गावचा सरपंच स्वतः हातात तंबाखू चोळतो आणि जगभर ज्ञान देत फिरतो की तंबाखू खायचा नाही म्हणून. हे पूर्ण चुकीचं आहे ना. आधी स्वतःला कळायला पाहिजे आणि मग दुसऱ्यांकडे बघितलं पाहिजे.
बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा, बघा बघा बघा, नाटक बघा, नाटक बघा.
मित्रांनो, संतुलित आहार खाणं हे आपल्या जीवनासाठी अत्यंत गरजेचं आहे. हे बाहेरचे जे जंक जंक फूड वगैरे असतं, त्यामुळे आपल्याला अनेक आजार होतात. इवन माझ्या बाजूची एक मुलगी, ती जास्तीत जास्त तिसरीत असेल, तिला या जंक फूडमुळेच अपेंडिक्स झाला असं आम्हाला समजलं. त्यामुळे जंक फूड टाळा अशी माझी इच्छा आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.